ताम्हाणी घाटमार्गे रायगडमधून पुण्याला जोडणाऱ्या माणगाव पुणे रस्त्याची विळे भागाड एमआयडीसी भागात पूर्णतः दुरवस्था झाली आहे. या ठिकाणी एका बाजूला रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण चालू आहे, तर दुसऱ्या बाजूच्या रस्त्यावरून वाहतूक सुरू आहे. प्रत्यक्षात पाहिले तर या ठिकाणी रस्ताच अस्तित्वात नसून खड्ड्यातून मार्ग काढत प्रवास करण्याची वेळ वाहनचालकांवर आली आहे. या ठिकाणी छोट्या वाहनांसोबत अवजड वाहनांची संख्या अधिक आहे. खड्डे मोठे आणि खोल असल्याने वाहनांचे नुकसान होते आहे. त्याचबरोबर प्रवाशांना देखील त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर करावी अशी मागणी प्रवाशी आणि वाहन चालकांकडून होत आहे. माणगाव पुणे रस्ता हा 2 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट या काळात वाहतुकीसाठी बंद होता. मात्र सध्या काम करत असलेल्या ठेकेदारांनी वाहतूक सुरू असलेल्या रस्त्याचे खड्डेही भरले नसल्याने या खड्ड्यांमुळे जर अपघात झाला तर याला जबाबदार कोण? ठेकेदार की प्रशासन, असा सवाल नागरिक विचारत आहेत.
त्याने या रस्त्याने ये जा करत असताना या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांचा पर्यटकांना आणि स्थानिक प्रवाशांना खूप त्रास होतोय. याचं कारण या रस्त्यावर होणारी ओव्हरलोड वाहतूक, ज्या कंपन्यांना MIDC रस्ता असल्यामुळे कंपन्यांना जी ओव्हरलोड वाहतूक ती येते त्याच्यावरती प्रतिबंध करावेत आणि हे खड्डे लवकरात लवकर भरावेत, हीच आमची MIDC आणि शासनाला विनंती असेल.
Janoday करिता मजिद हाजिते, माणगाव.